रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज नरक चतुर्दशी आहे आणि कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की उद्या मुलांचं अभ्यंगस्नान करायचं आहे. तर आता ही तयारी त्याचीच चालू आहे. मागच्या वर्षी आम्ही ना अभ्यंगस्नान हॉलमध्येच केलं होतं, कारण कान्हा लहान होता आणि म्हटलं बाहेर ड्राय एरियात नको. आणि तो कसं बकेटमध्ये बसवलं होतं, पाणी पण बाहेर येणार नव्हतं, त्याचा साईजच केवढी होती. आणि ताई पण होते, अथांग पण होता. अथांग आणि त्रिशूला फक्त उठणं लावून बाथरूममध्येच नेलं होतं. पण ह्या वर्षी म्हटलं मोकळी चोकळी आंघोळ घालून मुलांना, तर ड्राय एरियातच करायचं ठरवलं मी, कारण ड्राय एरियातून पाणी काढण्याची सोय आहे. हॉलमध्ये ओलं करता आलं नसतं. म्हटलं काम वाढवा करण्यापेक्षा ड्राय एरियात सजू. तर मी आता सजवायला काम घेतलेलं आहे. नेमका मम्मींचा स्वयंपाक चालू होता सकाळी सकाळी, त्यामुळे मला मदतीला कोणी नाही डेकोरेशनचं. मागच्या वर्षी ताईने बरंच डेकोरेशन करू लागल्या होत्या. कोणी सोबत असलं की उत्साहाने आणि पटकन काम होऊन जातं उलटून. एकदाचं डेकोरेशन तरी उत्साहात होऊन जातं थोडंफार, पण मग कार्यक्रम झाला ना ते डेकोरेशन आवरायचं जास्त मला जीवावर येतं. अगदी कंटाळा येऊन जातो. पहिलेच करायला दमा, नंतर आवरायला पण दमा. तर तुम्ही बघू शकता गाईज, मी भरपूर कार्यक्रम करत असते मुलांची, जिनी ती हौस केलेली, पण त्या हौशीमागे असे कष्ट असतात. हे तरी काहीच नाही, याच्यापेक्षा जबरदस्त का डेकोरेशन करत असते मी. म्हणजे बर्थडे असो, काही असो, ॲनिव्हर्सरी असो, बोरनान, सणसूद, एकदम सर्व कार्यक्रम मी मुलांचे जोरात पार पाडते. आणि कोणतीच हौस मी अशी अपुरी ठेवलेली नाही. कानाची पण नाही, त्रिशूची पण नाही. कानाच्या वेळेस तर मला इतका कंटाळा यायचा, कारण त्रिशूच्या वेळेस हे सर्व केलं गेलं होतं आणि एकदम बोर वाटायचं. पण मला असं एक गिल्ट यायचा, एक असं भेदभाव केल्याची फिलिंग यायची की नाही, मी त्रिशूचं सर्व केलं आणि कानाचं का नाही करायचं. त्यामुळे मी कंटाळून काय ना कानाचं पण सर्व केलं. आणि या सगळ्या डेकोरेशन्समध्ये माझं जर फेवरेट एखादं डेकोरेशन असेल ना, ते जन्माष्टमीचं असतं. तर जन्माष्टमी मी कोणतीच टाळली नाही मुलांची. प्रत्येक जन्माष्टमीला मुलांना छान सजवलं, डेकोरेशन केलं, किंवा मलाही घरात कंटाळा आला तर बाहेर घेऊन जाते स्टुडिओमध्ये, पण मी ते फोटोशूट करतेच. हे आमच्या घरचेच फुलं आहेत आणि फुलं तोडण्यापासून ते असे कट करण्यापासून, डेकोरेशन करण्यापासून ह्यावेळेस खूप कमी करते, कारण ड्राय एरियामध्ये करतोय आम्ही आणि घरात असलं ना तर ते व्हाईट फरशीवर चांगलं उमटून पण पडतं, त्यामुळे इथे कमीच डेकोरेशन करते मी. उद्या आमचं जबरदस्त काम राहील दिवाळीचं. उद्याचा ब्लॉग पण नक्की बघा. उद्या मी तुम्हाला रांगोळी काढण्यापासून, तर आम्ही पोर्च कसा सजवला आहे त्यापासून, लक्ष्मीपूजनापासून तर फटाके उडवण्यापर्यंत सर्व दाखवेल. तर ब्लॉग नक्की बघत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असू द्या आणि रोज बघत जा माझे ब्लॉग. कमेंट पण करत जा, थोडं इंटरॅक्ट होत जा. थोडं साधं सिम्पलच झालंय, पण तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन नक्की कळवा मला.
सो गाइस, इधर हमारे बच्चों का अभ्यंग स्नान चल रहा है. मैंने इतना सारा डेकोरेशन किया है, देखने वाले लोग भी आए हैं.
उठणं वल्ल एवढेच बरं का, उठणं वल्ल करू नको.
नाही नाही.
शुभूला लावलं का?
शुभूला सांगते या जरा वेळ त्यांना, तर तिला लाज वाट.
अगे त्याला आंघोळ लावलं का आज?
कुठं?
मुलांची मी जी ही हौस करते ना, तर एका तर्फी मला असं पण वाटतं की काश आमची लहानपणी एवढी हौस झाली असती आणि आमची नाही झाली म्हणून मी मुलांची करत असते.
तिशा, तू काय करू राहिली?
ही ना तर एकदम येडी पोरगी.
चोळा चोळा यांना चांगलं चोळून काढा, चांगली गोरीच दिसली पाहिजे डायरेक्ट.
आ
तेल लावलंय मस्त.
माझा सारा ड्रेस खराब करून देते मी.
जाऊ दे ना, खराब होऊ दे ना.
तिशा, तिशाला हा हा लय वास येतोय तिशाचा.
बाप्पा बाप्पा.
आंघोळीला चांगलं झालं तिला.
ती रात्री झोपायच्या वेळेस तिचे कपडे ना एकदम नॉर्मल घालायला पाहिजे का.
तोंडाला लाव त्याच्या कानाच्या.
दिवसभर ते घामाने येऊन जातं खेळून.
अय तिशा.
मला काळा उंदीर चांगला ढवळा निघाला पाहिजे.
<laughs> तो गोरा आहे पण त्रिशापेक्षा.
मम्मी.
हा का? तुला काळी होती त्रिशा लहानपणी, आम्ही लय चोळली तुला.
हा ना बाई, म्हटलं आता हिचा कलर कशी होऊन जातो.
अगं बाई, किती गोरा झाला माझा कानू. वाव, किती छान दिसतोय.
फोटो काय ते हिरवं आहे ना हिरवं, बाबा हिला दाखवून द्या गरम पाणी.
बापरे, आता त्रिशूला कसायचं का आमचं? चांगली चोळा मम्मीला, लय काळी होत चालली त्रिशू.
थांब. होय.
कस मला
हे शुभू पण आले असते, माझं फोटो शूटून गेला असता ना मम्मी त्यांच्यासोबत.
कोणासोबत? सुबू.
हम्म शुभू.
तुम्ही सकाळी थोडं लवकर उठायला पाहिजे होतं.
हम्म पण हे रात्री करून ठेवलं असतं ना, एकदम आसान काम झालं तर.
हो इकडे.
मम्मी साबणच लावला नाही. हा, नंतर आंघोळीच्या वेळेस लाव. <laughs> आहे बरं का अजून उठणं.
आजी मला बी फुल घालणार आता.
पिनअप अशी केली मी, पिनअपच निघून आली.
आजीला घालून द्या.
<laughs> तुम्ही बसता का पप्पा? तुम्हाला डबल मम्मी घालून देते. <laughs>
बस ना, किती काढलाय.
पप्पाला सकाळीच उठणे नाही, चांगली आंघोळ घालून दिली.
ये
माझा नवरा राहिला ना बाई, बोलवा त्यांना. शुभूला फोन कराव, आता डेकोरेशन येतं बसा म्हणायचंय. <laughs>
थांब ग, थांब, ती मान पाय किती काळी.
हा. अगं चोळून घे ना त्रिशू.
दोनच मिनिटं त्रिशा, दोनच मिनिटं.
याचं पा काय चाललंय, <laughs> कानूच्या काय चाललंय?
असं कर, असं कर.
दोघं मुलांची छान आंघोळ झाली आणि आता मी कानाला वरती आणलंय झोपी लावण्यासाठी. तो झोपला की मग माझं चेंज करायचं, म्हणून जेवायला जायचं. मुलांना खाऊ पिऊ घालून दिलेलं आहे आणि आता मुलं झोपले पण. आणि आज मला रूम पण आवरायचा आहे, कारण आहे ना उद्या लक्ष्मीपूजन आहे. उद्या तर आमच्या मागे खूप जास्त गर्दी असणार आहे. त्यानंतर पाडवा, भाऊबीज आणि मला टाईम नाही भेटणार नंतर कपाट आवरायला. तर आता कपाट पण आवरून घेते. यांनी शॉपिंग केली तेव्हापासून हे कपडे असेच पडलेले, ते सुद्धा मी कपाटात लावलेले नव्हते. तर आता कपाट आवरून घेते, कारण मुलं झोपल्यावरच हे कामं करता येतात, नाही तर खूप जास्त त्रास देतात मुलं. यांचे कपडे आणि मुलांचे कपडे लवकर आवरले जातात, पण मला माझे कपडे आवरायला ना अंगालाच काटा येतो. मी म्हणजे मुलांना एकच खातं दिलेलं आहे, शुभूला पण एकच खातं दिलेलं आहे. मला तीन तीन असून पण त्या कपडे व्यवस्थित ठेवणं मला अवघड वाटतं, कारण कपडे खूप जास्त काढून ठेवलेले मी वरती, तरी पण अर्ध्याला वर माझ्या हायड्रोलिकमध्ये असतात, तरी पण मग प्रॉब्लेमच येतो जरासा. पहिले माझं खूप मोठं कपाट होतं, पण आता नाही आहे. आमचं लवकरच इंटेरियर हो देवाच्या कृपेने आणि मोठं कपाट हो आमचं. मग माझे कपडे असे मोकळे चोकळे ठेवेल मी. लई छोटे छोटे स्वप्न आहेत माझे, पण लवकर पूर्ण होतील, कारण घर बांधलं गेलं ते इंटेरियर पण नक्कीच होणार. तर फायनली माझं कपाट आवरून झालंय. चक्क पहिल्यांदा लवकर आवरलं गेलंय. आता मी कपडे पण सॉर्ट आउट करून घेतलेले, जे गावाला नेण्याचे ते बाजूला काढून घेतलेले आहेत. आता यांच्या घड्या मी नंतर खाली डायरेक्ट बॅगमध्ये कोंबून देते. मला खरं तर बेडशीट पण बदलायची, घोळ लावायची गादीला. आणि आज शुभूने ना हे घेऊन आलेले मासे आणि पॉट, कुठून आणलं काय माहिती, पण छान वाटते. पण मुलं किती दिवस राहू देतात आता काय माहिती त्याला. अशा काचेच्या वस्तू आणल्यांना जीवच घाबरतो माझा, काना कधी अटॅक करेल कधी फोडून टाकेल. मी तर आणणंच टाळते, पण आता यांनी आणले तर आता कुठं ठेवा ठेवावं तो प्रश्न आहे. रूमची बेडशीट पण बदलून झाली, रूम पण छान आवरून झाला, ड्रेसिंग टेबल वगैरे सर्व आवरलं मी. आणि दिवाळीत घालण्याचे कपडे पण एका साईडला काढून ठेवले आणि गावाला नेण्याचे कपडे पण एका साईडला काढून ठेवले. आणि हा आता फायनल लुक आहे रूमचा. आता याच्यात काहीच चेंजेस नाही करायचे आहेत मला. बेडशीट वगैरे पण बदलली गेली. त्यानंतर खाली आलो, चहा वगैरे झाला, मुलांना खाऊ पिऊ घातलं आणि आता आम्ही पोर्च सजवायला घेतलेला आहे. उद्या एवढा टाईम नाही भेटणार म्हटलं तर माळा लावून टाकू आणि त्यानंतर माळा पण बनवायच्या आहेत गाडींसाठी वगैरे.
चिकट लागेल.
कान लवकर आहे.
अशा उभ्या एक असं हे पा, एक असा वेढा करून उभी सोडू का मग डायरेक्ट पूर्ण गोल?
नाही नाही, अशी लावती अशी अशी अशी.
कशी? या तुम्हीच या, परत तुम्ही म्हणता असं नको.
नाही बाई, तुझ्या पद्धतीने लाव.
मी टॉवेल काय असे ओले ठेवता ग गंज करून?
मागच्या वेळेस तुम्ही कशा लावल्या त्या असं एक मोकळा?
दिल्या होत्या अशा अडकून अशा अडकून दिल्या होत्या.
हा ते बऱ्या दिसत होत.
तर अशा गंभीर चर्चा चालू होत्या आमच्या माळा कशा लावायच्या. त्यानंतर पप्पा उठले शेवटी दाखवायला, मग माझं डोकं चाललं. त्यात मुलांची एवढी लुडबुड चालू होती ना, मला तर धाक पडलेला होता कान्हा माळा राहू देतो का नाही. मागच्या वेळेस कान्हा लहान होता, वॉकरमध्येच असायचा, तर आता कान्हा आहे ना असा दुडदुडू धावतो, हे ओढू का ते ओढू असं होतं त्याला. आणि उद्या रांगोळी काढताना पण हाच धाक असणार आहे की कान्हा राहू देतो की नाही. मागच्या वर्षी आम्ही पोर्चमध्येच रांगोळी काढली होती, कारण हा चोपाळा वरती होता. आणि ह्या वर्षी आता खाली आम्ही त्यामुळे शेणाने सारवलं दोन तीन वेळा की खाली रांगोळी काढता येईल मस्त मोठी. तर आता उद्या कान्हाने रांगोळी ठेवली पाहिजे देवकृपेने, आणि या माळा पण व्यवस्थित ठेवल्या पाहिजे. घरचे फुलं असण्याचा हा एक फायदा असतो की भरपूर माळी बनवता येतात. तर आमच्या मोठ्या गाडीला एक स्कूटीला, मोटरसायकलला आणि दिनकर भाऊच्या गाडीला आणि त्याचसोबत ट्रॅक्टरला आणि पोरांच्या छोट्या छोट्या गाड्यांना, पोरांच्याच पाच गाड्या आहेत, त्यासोबत दाराला तोरण, अशा भरपूर माळा बनवायच्या होत्या. तर आधी दादूने दिदीने मस्त फुलं तोडून आणले, मस्त आंब्याचे हे आणले पानं वगैरे, आणि मस्त माळी करायला बसले सर्व. मुलांची चालू होती सायंकाळी मस्ती खेळण्याचे कामं वगैरे. मागच्या वर्षी पण आमच्या दिदीनेच बनवल्या होत्या सर्व माळा. आणि नेमकं आज पण दिदीचं पार्सल आलं आणि मी पूर्ण वाट बघत होती बिचारीचं पार्सल आज आलं असतं तर तिला मस्त आनंद झाला असता जरा. काल पण बिचारीचा पोपट झाला. आज मी आलू पराठेच बनवलेत. आधी मुलांचे बनवून घेतले छोटे छोटे, त्यांना खाऊ घालेल, नंतर आमचे बनवेल. तर आता मुलांना खाऊ घालते. सकाळी काढा ना आता, सकाळी काढा. हो, ते स्टॉपरला लागतं. अजून एक एवढे कशाला आणता, तुम्हाला माहिती आहे ना नाही वापरत आपल्यातून.
काय
हे पॉपचं पण एक बॉक्स घेऊन येतं पोरांना.
ते नाही का फेकायचं?
एवढे नाही आणू, मागचेच किती गरबडले होते ते. जा आता. आमच्या यांना एवढी फटाक्यांची हौस आहे ना, यांचा बस चालला असता ना तर यांनी पूर्ण दुकान उचलून आणलं असतं. तर एवढे फटाके घेऊन आणले ना, फोडायची अजिबात हौस नसते. दोन चार फोडताना मस्त गावात निघून जातात. हे सर्व आम्हाला वाटावे लागतं इकडं तिकडे शेवटी. आणि मला तर अजिबात हौस नाही फोडण्याची, तरी आता आणले तर म्हटलं उद्या फोडू मस्त. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.